नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या 24 तारखेच्या भागामध्ये आपण बघतो की रविराज आणि अर्जुन तन्वीचे रूम्स बघतात, पण त्यांना कुठेही सायलीचा गाठोडा सापडत नाही. मग मात्र रविराज म्हणतो की मला एक गोष्ट कळते की अट्टल गुन्हेगार कुठलाही पुरावा आपल्याजवळ ठेवत नाही, नक्कीच तिने कुठेतरी दुसरीकडे लपवून ठेवलं असेल. दुसरीकडे मात्र सायली तर प्रतिमा सांगत असते की गेले 20 ते 22 वर्ष मी प्रियाला ओळखते, तिचे सगळे कारनामे मला माहीत आहेत, ती इथे पण असं शांत बसणार नाही, नक्कीच काही ना काही कुटाणे ते करणार, त्यामुळे तुम्ही सावध राहा तिच्यापासून. आणि पुढे घरी आल्यानंतर मात्र अर्जुन विचार करत असतो की सायलींच्या आईवडिलांच्या शोधासाठीचा एक मार्ग माझा बंद झाला, म्हणजे ते गाठोडं मला काही सापडलं नाही, मात्र सायलीचं I card माझ्याकडे आहे, नक्कीच मला शाळेत जाऊन काहीतरी माहिती मिळेल. म्हणजे येणाऱ्या भागामध्ये आता अर्जुन सायलीच्या शाळेत जाऊन काहीतरी चौकशी करणार. आता पुढे बघूया त्याला काही माहिती मिळते का नाही ते. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.